हाजी कमालशाह बाबाचे लाडुतुला कार्यक्रम संपन्न. akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील जुनोना या छोट्याशा गावात सय्यद मलंगे बाबा देवस्थान आहे. जुनोना गाव छोटेसे असले तरी परिसरात प्रसिद्ध आहे, कारण की या गावात सर्व धर्मीय देवस्थान आहे. सय्यद मलक बाबाचे जागृत देवस्थान असल्यामुळे त्यांचे अनेक चमत्कार असल्याचे भाविकाचे म्हणणे आहे. त्यामुळे बार्शीटाकळी नगरपंचायतचे उपाध्यक्ष हसन शहा यांनी हाजी कमाल शाह बाबा यांच्या लाडूतुला करण्याचे ठरवले. हाजी कमाल शाह बाबा यांचे मूळ गाव बार्शीटाकळी आहे, परंतु हाजी कमाल शाह बाबा मंगरुळपीर तालुक्यातील मंगळसा या गावातील हजरत लाल शाह बाबांच्या देवस्थानवर राहतात. विदर्भातील अनेक लोक कमाल शाह बाबांचे मुरीद असल्याने त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. हाजी कमाल शाह बाबा यांची लाडूतुला दिनांक 8/2/2024ला असल्याने जुनोना गावातील हजरत सय्यद मलंग बाबाच्या देवस्थानाला यात्रेचे स्वरूप आले होते. हाजी कमाल शाह बाबा यांचा लाडूतुला झाल्यानंतर 70 किलो लाडूचे प्रसाद वाटण्यात आले. तसेच महाप्रसादाचे कार्यक्रम ही करण्यात आले. हाजी कमाल शाह बाबाचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्व धर्मीय लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये बार्शी टाकळी नगरपंचायतचे उपाध्यक्ष हसन शाह, सादिक शाह, कारंजा येथील वसीमुद्दीन अलिमुद्दीन, निजाम सिद्दीकी, फरीद बाबा, अब्दुल आसिफ, लतीफ शहा, जावेद बाबा, मलंग आष्टी, कालू भाई, अमीन शहा, नजीर अन्सारी, अब्दुल समीर, सूरज मलंग नागपूर, अरविंद भाई नागपूर, सय्यद गनी मंगरुळपीर, इस्माईल शहा, मेहताब शहा, तस्लीम शहा, उस्मान भाई नांदेड, गुलाम बाबा, मोहम्मद हसनैन, पवन गुप्ता आर्नी, उस्मान कुरेशी, रमजान शहा, साहिल शहा, बल्ली कुरेशी akola, सलीम सेठ हिंगोली, अनवर भाई कामरगाव, राजू शहा यांच्यासह सर्व मुरीद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.